भारतातील सर्वात मोठी पाच धरणे. मित्रांनो, भारतात जवळपास प्रत्येक राज्याच्या जिल्ह्यामध्ये बरीच लहान मोठी धरणे आहेत आणि भारतातील एकूण धरणांचा विचार केला तर भारतात चार हजारपेक्षा जास्त धरणे आहेत. भारतात असणाऱ्या या धरणांमुळे देशातील राज्यांना पूर नियंत्रण, सिंचन आणि जलविद्युत निर्मितीचा मोठा फायदा होत असतो. त्याचबरोबर भारताच्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये असणारी लहान मोठी धरणे ही पर्यटकांसाठी नेहमीच आकर्षणाचं केंद्र ठरली आहेत. बरेच पर्यटक अशा धरणांच्या ठिकाणी येऊन सुट्टीचा मनमुराद आनंद घेत असतात. अशातच आज आपण भारतातील सर्वात मोठी पाच धरणे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, भाकरा नांगल धरण. भारतातील सर्वात मोठ्या धरणांच्या यादीमध्ये भाकरा नांगल या धरणाचा पाचवा क्रमांक लागतो. हे धरण भारताच्या हिमाचल प्रदेश या राज्यातील बिलासपूर या जिल्ह्यामध्ये सतलज नदीवर इसवी सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे त्रेसष्ट दरम्यान बांधण्यात आले. भाकरा नांगल या धरणाची उंची दोनशे सव्वीस मीटर तर लांबी पाचशे वीस मीटर इतकी आहे. या धरणाची पाणी साठवण्याची एकूण क्षमता तीनशे एकोणतीस टी एम सी पेक्षा जास्त आहे आणि या धरणातून तब्बल तेराशे पंचवीस मेगावॅट एवढी वीज निर्मिती केली जाते. त्याचबरोबर भाकरा नांगल या धरणाच्या जलसाठ्याला गोविंद सागर असेही म्हटले जाते व या धरणाला एकूण चार दरवाजे आहेत. आश्चर्याची गोष्ट तर ही आहे की हे धरण हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये आहे, मात्र या धरणाचा सर्वात जास्त फायदा हा पंजाब या राज्याला होतो. नंबर चार, सरदार सरोवर धरण. भारतातील सर्वात मोठ्या धरणांच्या यादीमध्ये सरदार सरोवर या धरणाचा चौथा क्रमांक लागतो. हे धरण गुजरात या राज्यातील नर्मदा नदीवर इसवी सन एकोणीसशे सत्त्याऐंशी ते दोन हजार सतरा दरम्यान बांधण्यात आले. सरदार सरोवर या धरणाची उंची एकशे त्रेसष्ट मीटर तर लांबी बाराशे दहा मीटर इतकी आहे. या धरणाची पाणी साठवण्याची एकूण क्षमता तीनशे पस्तीस पॉईंट एक्केचाळीस टी एम सी पेक्षा जास्त आहे. तर या धरणातून चौदाशे पन्नास मेगावॅट एवढी वीज निर्मिती केली जाते. त्याचबरोबर या धरणाला एकूण तीस दरवाजे असून गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि राजस्थान या राज्यांना पाण्याबरोबर वीज पुरवठाही या धरणातून केला जातो. नंबर तीन, रिहंद धरण. भारतातील सर्वात मोठ्या धरणांच्या यादीमध्ये रिहंद या धरणाचा तिसरा क्रमांक लागतो. या धरणाला गोविंद वल्लभ पंत या नावानेही ओळखले जाते. हे धरण भारताच्या उत्तर प्रदेश या राज्यातील सोनभद्र या जिल्ह्यामध्ये आहे, जे रिहंद या नदीवर इसवी सन एकोणीसशे चोपन्न ते एकोणीसशे बासष्ट दरम्यान बांधण्यात आले. रिहंद या धरणाची उंची जवळपास एक्क्याण्णव मीटर तर लांबी नऊशे चौतीस मीटर इतकी आहे व या धरणाला एकूण तेरा दरवाजे आहेत. त्याचबरोबर या धरणाचा एकूण जलसाठा तीनशे चौऱ्याहत्तर टी एम सी इतका आहे, ज्यामधून सुमारे तीनशे पेक्षा जास्त मेगावॅट एवढी वीज निर्मिती केली जाते. नंबर दोन, नागार्जुन सागर धरण.
भारतातील सर्वात मोठ्या धरणांच्या यादीमध्ये नागार्जुन सागर या धरणाचा दुसरा क्रमांक लागतो. हे धरण तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या दोन राज्यांच्या सीमेवर आहे, जे कृष्णा नदीवर इसवी सन एकोणीसशे पंचावन्न ते एकोणीसशे सदुसष्ट दरम्यान बांधण्यात आले. नागार्जुन सागर या धरणाची उंची चारशे नव्वद फूट तर लांबी पंधराशे पन्नास मीटरपेक्षा जास्त आहे. या धरणाला एकूण सव्वीस दरवाजे असून या धरणाचा एकूण जलसाठा चारशे पाच टी एम सी इतका आहे. त्याचबरोबर या धरणातून आठशे पंधरा पॉईंट सहा मेगावॅट एवढी वीज निर्मिती केली जाते. नंबर एक, इंदिरा सागर धरण. भारतातील सर्वात मोठ्या धरणांच्या यादीमध्ये इंदिरा सागर या धरणाचा पहिला क्रमांक लागतो. हे धरण भारताच्या मध्य प्रदेश या राज्यामध्ये नर्मदा नदीवर इसवी सन एकोणीसशे त्र्याऐंशी ते दोन हजार पाच दरम्यान बांधण्यात आले. इंदिरा सागर या धरणाची उंची ब्याण्णव मीटर तर लांबी सहाशे त्रेपन्न मीटर इतकी आहे. या धरणाचा एकूण जलसाठा चारशे तीस टी एम सी इतका आहे, ज्यामधून सुमारे एक हजार मेगावॅट एवढी वीज निर्मिती केली जाते. त्याचबरोबर या धरणाला एकूण वीस दरवाजे आहेत. मित्रांनो, भारतातील ही मोठी धरणे पाण्याच्या जलसाठ्यानुसार घेण्यात आलेली आहेत. तुम्हाला याआधी भारतातील कोणकोणत्या मोठ्या धरणांबद्दल माहिती होती ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.